नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव बघू. सर्वप्रथम आपण सोयाबीन या पिकाचे बाजारभाव बघू. तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 250 क्विंटल आवक, 4750 सर्वात कमी दर, 4750 सर्वात जास्त दर आणि 4750 सर्वसाधारण दर. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल क्वालिटीचा सोयाबीन 811 क्विंटल आवक, 4500 प्रति क्विंटल सर्वात कमी दर, 4900 सर्वात जास्त दर आणि 4700 सर्वसाधारण दर. नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पांढऱ्या क्वालिटीचा सोयाबीन 612 क्विंटल आवक, 4200 रुपये प्रति क्विंटल सर्वात कमी दर आणि 4475 सर्वात जास्त दर, 4406 रुपये सर्वसाधारण दर. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पिवळा क्वालिटीचा सोयाबीन क्विंटल आवक 4000 रुपये सर्वात कमी दर, 4500 सर्वात जास्त दर, 4500 सर्वसाधारण दर. राजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 610 रुपये सर्वात जास्त दर आणि 4600 रुपये सर्वसाधारण दर. उमरखेड या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पिवळा क्वालिटीचा सोयाबीन 50 क्विंटल आवक, 4700 रुपये सर्वात कमी दर, 4900 रुपये सर्वात जास्त दर आणि 4800 सर्वसाधारण दर. चाकण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 400 क्विंटल आवक, 1000 रुपये सर्वात कमी दर, 2400 रुपये सर्वात जास्त दर आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 10,500 आवक आणि 1000 रुपये सर्वात कमी दर, 2100 रुपये सर्वात जास्त दर आणि 1900 सर्वसाधारण दर. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल क्वालिटीचा आता आपण कापूस या पिकाची बाजारभाव बघूया. कांदा 11,522 क्विंटल आवक, 800 रुपये सर्वात कमी दर, 3000 रुपये सर्वात जास्त दर आणि सर्वसाधारण दर. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल क्वालिटीचा कापूस 96 क्विंटल आवक, 6730 रुपये सर्वात कमी दर आणि 7011 रुपये सर्वात जास्त दर, 6870 रुपये सर्वसाधारण दर. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लोकल क्वालिटीचा अमरावती जिल्ह्यातील कापूस 82 क्विंटल आवक, 7000 रुपये सर्वात कमी दर, 7500 रुपये सर्वात जास्त दर, 7250 सर्वसाधारण दर. तुळगाव राजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल क्वालिटीचा कापूस 1336 रुपये आवक म्हणजे आवक आणि 6115 रुपये सर्वात कमी दर, 7090 रुपये सर्वात जास्त दर आणि 6950 रुपये सर्वसाधारण. धान या पिकाचे बाजारभाव बघूया. यामध्ये गडचिरोली जिल्ह्यात जय श्रीराम जातीचा धान 1750 क्विंटल आवक, 2450 रुपये सर्वात कमी दर.